प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी आज वेव्जमध्ये एका परिसंवादात भाग घेतला. अनेक देशांमध्ये माध्यमांमधील मजकूर तयार करण्यासाठी अर्थसहाय्य पुरवलं जातं. याचा अर्थ माध्यमांकरता मजकूर तयार करण्यासाठी एखाद्या देशाकडून अर्थसहाय्य घेतलं जाऊ शकतं, परंतु एव्हीजीसी क्षेत्राकरता ही सुविधा उपलब्ध नाही. दोन माध्यमांमधली ही दरी कमी करण्याची आणि त्यावर उपाययोजना करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन गौरव द्विवेदी यांनी यावेळी केलं. वेव्जमध्ये भारतात लोकसंगीताची वाटचाल या विषयावरच्या परिसंवादात लोकसंगीत पॉप गायिका इला अरुण यांनी मारवाडी रॅप गीत, तर गायक नंदेश उमप यांनी मराठी लोकपरंपरेविषयी सांगितलं.
ओए ओए समरियर और घाघर जो घूम्यो, ए घूम्यो, ए घूम्यो, ए घूम्यो, हे घूम्यो. थी मैं खेत में खड़ी खा रही थी ककड़ी, उनकी लाल पकड़ी जो हमारी बाह पकड़ी, मैंने गुस्सा करना है, उन्हें मारी लकड़ी, उन्हें मुझे घुमाए, मैंने और क्या दिखाया, फिर कहीं हुयो.
माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची भती या काहिली. वती बांधा रंग भाळा कोर चंद्राची, उदात्त गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, न हसून बोलायची मंद चालायची, सुगंध केतकी सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नवनवतीची काठी धावण्याची, अन रेखीव भुवया कमान जुन इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, न तशी ती माझी गरीबाची.